Hello everyone, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's World या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. त्याचबरोबर कामांची लिस्ट खूप सारी पाठीमागे आहे, कारण माहितीच आहे की क्रिशा त्रिशाच्या आत्तूचं लग्न अगदीच काही दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे. सो त्याची सर्व तयारी चालू आहे, तेच तुमच्याबरोबर रोज आम्ही शेअर करत आहोत.
जा ना मग.
बाय. हॉर्स नाही येतो. बाय. काकाला बसायचं. ग्रामरचनेत गावाच्या वेशीजवळच्या ग्रामदैवतांपैकी एक असणारे मरियाई हे पोतराजाचे दैवत. साक्षात देवीच्या सूचनेवरून पोतराजाचा वेश धारण करून भाविक अन देवतांच्या मधला दुवा बनण्याचा प्राक्तन स्वीकारल्याची या समाजाची श्रद्धा आहे. मरियाई मूळची दक्षिणेतली. हिला प्रसन्न करण्यासाठी पशुचा बळी देणारा तो दक्षिणेतला पोतराज. पोत म्हणजे बकरा किंवा पशु असे लोकसाहित्यातील अभ्यासकांचे संदर्भ सांगतात. त्यावरून त्यांना पोतराज असे नाव पडले असावे. जसा भाव तसा देव या म्हणीप्रमाणे गावात स्थिरावलेल्या माणसांची दैवतही गावाच्या वेशीबाहेर खुंटी ठोकून बसवलेली अन काबिल्यासह मरियाईचा सांगावा घेऊन भटकणाऱ्या पोतराजाचा डोईवर मात्र मरियाईचा फिरता देवारा.
इंद्राद्री यंदा
एखादा रोगाच्या साथीनं जेव्हा सारा गाव उंदरांच्या पिल्लागत टपाटपा मारायचा तेव्हा अज्ञान घालांपासून संरक्षण मिळवण्यासाठी ग्रामदेवतांपाशी साकडं पडायचं.
शिववर बसले, काळा वस्त्र घातलेले, काळा बांबळा धरून आणि विनोबाच्या रूपाने यंदा गोडवा पाहतोय.
मग गाव कुसाबाहेरील मंदिराच्या प्रांगणात गावगाड्यातल्या बायाबापड्यांचे परीघ फुलू लागायचे. भोवताली पडलेल्या गर्दीचा वेढा बघून पोतराजाचं आगमनही तसं बोलतं व्हायचं.
जातीनं बामणे आणि हातात बाल धरली, हळदी पिवळ्याचा टिळा लावली.
दार उघड बया दार उघड, मरियाई बया दार उघड, लक्ष्मी बया दार उघड.
म्हणून यंदा गंगाबाद निघून राकेश मोरे जातोय, वरली साईडला फिरून पाहतोय आणि तरुण माणसाला सुभागी जातोय. पण आपला वयस्कर माणसावर इगण्या आणि दुखण्यापाण्यात 2.25 महिना त्रास होतोय. त्यासाठी तुम्हाला उपास धरायची, सुख शांत आजारीपणा सुख जाऊ दे म्हणून 15 तारखेला सोमवार येतोय. 5 सोमवारी उपास धरावा लागेल बरं का बायाने उपास सवाशिनी. हां, ते येईल येईल तर सोमवार. आता हे अमावस्या कुठलं पहिलं येईल ते सोमवार सवाशिनी तुमचं कसं चालतंय.
आमच्या बाईला आहेच.
आमचं आहे ऑलरेडी आमच्या बाईला.
ते चालते होय.
चालेल ना?
आणि
सोमवार आहेत कायमचे.
5 सोमवार धरायची, 4 सोमवार धरून घरी 5व्या सोमवारला निवद नारळ दही भात द्यायची. तुमच्या गावाच्या देवीला मुक्ताबाईला आपला सुखात जाऊ दे म्हणून शांतता सुखी मागणी करून द्यायची. 5वी सोमवारी नारळ फोडायची नाही, तसंच ठेवायची.
सोमवारचा नाही
आणि तुम्हाला व्यवसायाला सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत व्यवसाय. आणि त्या दिवशी गवत कापायचं नाही, आदल्या दिवशी गवत कापून ठेवायचं जनावराला, घास कापायची नाही, हातात विळा धरायची नाही, काळा मेशरी लावायची नाही,
ऐकलं का बायांनो?
काळा कापड घालायचे नाही,
काळ काहीच नाही.
काळ नाही ना?
काळा बांगडं भरायची नाही, गाई म्हशीचं दूध काढायचे नाही.
हे बाजारभाव कशाला आहे? मिरची आणि काय?
काळा काळा
काळ्या याला बाजार काय?
काळ्याला बाजार आहे काय अजून?
काळाच
काळच का?
काळ जे असेल ना
काळा कुठलं आहे? वांग तेवढं दिसतंय
वांगच.
हा.
काळ
आणि उडीद दिसतंय ना, सूर्यफूल दिसतंय आणि काळ एखादं द्राक्षी, एखादं दुसरं काय काळ काय
उडीद. हं. हं.
तेच.
दिसत.
तर आम्ही आमच्या सोफा सेटला नवीन कवर आणलेत. सो आता लग्नामुळे आता नवीन कवर टाकूयात आपण आणि मग तुम्हाला दाखवतो आम्ही आमचं घर कसं दिसतंय. बाय the way, Krisha Trisha जाताना इथे खेळून गेल्यात. हा त्यांचं तसंच ठेवायला सांगितले, पण हे आवरायचं आहे. आणि आता सगळं घर मस्तपैकी चकाचक आवरून घेते, कारण उद्यापासून पाहुणे यायला सुरुवात होणार आहेत. सो त्याच्यामुळे विचार केला की सोफा सेटला नवीन कवर टाकून देऊयात, नंतर वेळ भेटणार नाहीये. आणि लग्नाचे सगळे रिच्युअल्स चालू झालेले आहेत आमचे. खिडकी उघड. हो, आणि नवरीचा घसा दुखत आहेत बिनकामाचा आरडाओरडा करून.
सर्दी झाली आहे, खूप घसा दुखत आहे. सो काल डॉक्टरकडे गेले होते, इंजेक्शन गोळ्या वगैरे घेतलेत, आता थोडं बरं वाटतंय.
आता हे टाकून घेतो आणि मग तुम्हाला दाखवते मी. Krisha Trisha आल्यावर किती चांगलं राहणार आहे माहीत नाही आम्हाला बाय the way. तर हे खूप छान असं सोफ्याचं कवर आम्हाला भेटलेलं आहे क्रॉफर्ड मार्केटला. खूप छान छान होते तिथे, पण आम्ही यातलं हेच घेतलंय कारण आमच्याकडे बच्चे कंपनी खूप जास्त प्रमाणात आहेत.
सो आम्ही मळखाव कलर जास्त घेतला आहे, जो की खराब होणार नाही लवकर.
<laughs> Yes, all set to go.
A few hours later.
का ग तुम्ही असे केस केले? टीचरनी बांधले असे का बांधले टीचरनी?
मम्मा, वरती काय चालू आहे?
वरती साफसफाई. ऐक ना, असे का बांधले टीचरने?
मला काय माहिती, मग सगळ्या सांगितलं लागलं.
खडूस.
खडूस खडूस आहे.
हा, तेच म्हणलं माझं झालंय.
दुपारी जेवण झाल्यानंतर कामातून थोडासा ब्रेक घेतला आणि हे जे तुम्हाला व्हिडिओजमध्ये आमचे हेल्पिंग हँड दिसत आहेत, जे आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतात, त्यांना सगळी शॉपिंग दाखवली. त्याचबरोबर सगळ्यात छोट्या मोठ्या गोष्टी शेअर केल्या, ते ज्याप्रमाणे आम्हाला कामात मदत करतात त्याचप्रमाणे आमच्या घरातील प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणामध्ये ते सहभागी असतात. सो त्यांना सर्व शॉपिंग दाखवली, त्याचबरोबर काय काय कुणासाठी काय कुठल्या कुठल्या गोष्टी घेतल्या आहेत हे त्यांच्यासोबत शेअर केलं आणि ते पण लोकं खूप आनंदी होतात की वहिनी किंवा म्हणजे मला ते वहिनी बोलतात. सो आम्ही फक्त कामच नाही दाखवतो, सो त्याच्यातून त्यांना खूप आनंद वाटतो, खूप जवळचं फील होतं यांना. सो ही पण नाती आपण जपलीच पाहिजे. फक्त रक्ताची नाती जपण्यापेक्षा जे आपल्यासोबत काम करतात आणि आपल्याला जीव लावतात त्यांनाही आपण जर जीव लावला तर ते आपल्यासाठी तितकंच करण्याचा प्रयत्न करतात. सो आमचा नेहमीच हा प्रयत्न असतो की आपण त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. तर हा होता आजचा आपला छोटासा Vlog. होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.